आणि आता बातमी आहे मनोज जरांगेंना देण्यात आलेल्या आव्हानासंदर्भातली. सरसकट कुणबी प्रमाणपत्र मिळावे यासाठी दिल्ली किंवा मुंबईमध्ये धडक मारणारे manoj jarange यांना आता आव्हान देण्यात आलेलं आहे. क्रांती मोर्चाने त्यांना थेट आव्हान दिलंय आणि त्याचा धागा आहे अर्थातच कुणबी प्रमाणपत्रासंदर्भात. नव्या gr नुसार एकतरी प्रमाणपत्र मिळवून दाखवा असं challenge क्रांती मोर्चाने आता जरांगेंना दिलं. chhatrapati sambhajinagarमध्ये आज मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने मराठा आरक्षण गोलमेज परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या परिषदेकडे manoj jarange यांनी पाठ फिरवली. ज्या हैदराबाद गॅझेटच्या अंमलबजावणीसाठी जरांगे पाटलांनी एल्गार पुकारला त्याच गॅझेटच्या उपयुक्ततेवर परिषदेत शंका उपस्थित करण्यात आली आहे. आरक्षणासाठी संपूर्ण मराठा समाजाला या गॅझेटचा फायदा होणार नसल्याचा सूर या परिषदेत उमटला. तर इथून पुढचं आरक्षण कुणबी म्हणून नाही तर मराठा म्हणून मिळायला हवं असा निर्धार गोलमेज परिषदेमध्ये करण्यात आलाय. तर मराठा क्रांती मोर्चाने नेमकं आव्हान काय दिलेलं आहे ते पाहूया. मराठा आणि कुणबी जाती वेगवेगळ्या आहेत. मराठा जातीला obc मध्ये कुठला क्रमांक आहे तो विखे पाटलांनी जाहीर करावा. कुणबी नोंद नसलेल्या सहा मुलांना सरकारने kunbi certificate देऊन दाखवावं. नव्या gr प्रमाणे जरांगेंनी एकतरी प्रमाणपत्र मिळवून दाखवावं असंही आव्हान हे देण्यात आलेलं आहे. तर मराठा क्रांती मोर्चाचे संजय लाखे पाटील यांनी या संदर्भात नेमकं काय म्हटलंय, कोणकोणते मुद्दे मांडलेत ते बघूया.
ह्या gr मध्ये मराठा समाजाला मिळण्यासारखं काहीच नाहीये, त्यामुळे तो gr राहिला काय आणि फेटाळला काय, यातून मराठा समाजाला काही मिळणार नाही. या संधीचा लाभ घेऊन राज्य सरकारनं सकल मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी या ठिकाणी यामध्ये जे काही बदल करणं शक्य आहे ते बदल करावेत आणि सकल मराठा समाजातील प्रत्येक माणसाला या ठिकाणी प्रमाणपत्र मिळेल, त्याची व्हॅलिडिटी होईल, या दृष्टिकोनातून त्यांनी त्या ठिकाणी निर्णय करावेत. या सहा मुलांना व्हॅलिडिटी सहित या ठिकाणी प्रमाणपत्र आधी वितरित करावेत आणि त्यांची व्हॅलिडिटी द्यावी. आणि जर हे करणं शक्य नसेल त्यांना तर त्यांनी सकल मराठा समाजाची एक महिन्यानंतर या ठिकाणी माफी मागितली पाहिजे. ही पहिली मागणी या ठिकाणी मी आपल्या माध्यमातून करतो. या सहा मुलांना व्हॅलिडिटी सहित या ठिकाणी प्रमाणपत्र आधी वितरित करावेत आणि त्यांची व्हॅलिडिटी द्यावी. आणि जर हे करणं शक्य नसेल त्यांना तर त्यांनी सकल मराठा समाजाची एक महिन्यानंतर या ठिकाणी माफी मागितली पाहिजे. ही पहिली मागणी या ठिकाणी मी आपल्या माध्यमातून करतो. शिंदे समितीपूर्वी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये किती प्रमाणपत्र वितरित झाले होते आणि शिंदे समितीनंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिल्हा वाईज किती प्रमाणपत्र वितरित झालेत याची आकडेवारी त्यांनी जाहीर केली पाहिजे.